2014 साली सत्ता आली त्यावेळी देखील शिवसेनेचे 6 आमदार या ठिकाणी निवडून आले असताना मी 28 वर्ष त्यावेळी काम करत होतो, पण विजय शिवतारेंसारख्या त्या ठिकाणी 5 वर्षापूर्वी आलेल्या व्यक्तीला मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि माझ्यावर अन्याय झाला. खऱ्या अर्थानं काही वेळा पक्षाच्या पॉलिसी बनत असताना या वेळेला देखील मला खंत वाटते की मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकलं नाही, कारण 2022च्या घडामोडीमध्ये ज्यांनी आम्हाला साथ दिली होती त्यापैकी आमदार प्रकाश आंबेडकरांना ही संधी देणं क्रमप्राप्त होतं आणि पक्षाच्या पॉलिसीप्रमाणे, पक्षाच्या निर्णयाप्रमाणे त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांना मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. खऱ्या अर्थानं शिवसेनेची स्थापना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1986 साली झाली आणि ती कोल्हापूर शहरामधून त्याला त्याचं या ठिकाणी रोपटं लावलं आणि वटवृक्षामध्ये रूपांतर आज झालेलं आपल्याला दिसते. कोल्हापूर शहरातल्या चळवळींचा परिणाम संपूर्ण जिल्ह्यामध्ये होतो आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिक शिवसेनेसाठी अनेक वेळा अनेक गुन्हे घेऊन काम करत आहेत, काट्या खाल्ले आहेत, लाट्या खाल्लेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. पण एक खंत मात्र निश्चितपणे या ठिकाणी माझ्या मनाला जाणवते की कोल्हापूर शहरातील शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही, कारण काही वेळा पक्षाच्या पॉलिसी ठरतात त्याप्रमाणे आम्हाला निर्णय घ्यावा लागतो. पण निश्चितपणे मला खात्री आहे की सन्माननीय वरिष्ठ सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन अडीच वर्षानंतर परत एकदा मंत्रिमंडळांचा <clears throat> मध्ये फेरबदल होतील, <clears throat> बदल होतील आणि त्यानंतर मग कोल्हापूर शहरातील शिवसैनिकांना आम्ही न्याय देऊ शकतो. खऱ्या अर्थानं या गोष्टी येत राहतात. म्हणजे आज 38 वर्ष काम करून मला या ठिकाणी मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याबद्दल थोडी खंत देखील वाटते, नाही असं नाही, पण पक्षाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला मान्य करावं लागतं. खऱ्या अर्थानं आज मी 2019ला निवडणूक हारल्यानंतर देखील पक्षानं माझ्याकडं मंत्री दर्जाचं पद ठेवलं, हे देखील माझ्या दृष्टीनं प्लस पॉईंट होता. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माझे असणारे सौदार्याचे संबंध पाहून मी कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आज तर मी विधानसभा सदस्य म्हणून माझ्या मतदारसंघातील मतदारांनी मला निवडून दिलेलं आहे, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानत असताना मी मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या वेळी जो प्रचार करत होतो तो पूर्ण सकारात्मक करत होतो आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाचा. ते निश्चितपणे मला निवडणूक लढवायला सांगितलं असताना मला मंत्री करण्याचा शब्द देखील मिळालाच होता आणि आज देखील मला तो शब्द आहेच. याचा अर्थ आज पक्षानं जी काही पॉलिसी ठरवलेली आहे की जे 2022 साली विद्यमान आमदार असताना आमच्या गटामध्ये सामील झाले त्यांना न्याय देण्याची भूमिका आणि पक्षाचा हा पॉलिसी डिसिजन आहे आणि त्यामुळं मी आज मंत्रिपदापासून थोडं बाजूला राहिलेलो आहे. पण ही फॅक्ट आहे की 38 वर्षामध्ये कोल्हापूर शहरातील शिवसैनिक पदाधिकारी बंधू भगिनींनी लाट्या काट्या खाल्ल्या आणि त्याचा परिणाम जिल्ह्यावर झाला. जिल्ह्याची शिवसेना फोफावली, वाढली. पण निश्चितपणे मी परत एकदा सांगतो की सत्य परिस्थिती आहे की कोल्हापूर शहरातील पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांना आम्ही न्याय आजपर्यंत देऊ शकलो नाही. पण निश्चितपणे मला खात्री आहे की पुढच्या 2 वर्षानंतर या ठिकाणी मंत्रिमंडळाची जबाबदारी मला मिळेल आणि मी या जे काय 38 वर्षाचा बॅकलॉग जो आहे, ज्यांनी या पक्षासाठी खस्ता खाल्लेले आहेत, ज्यांनी लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत, ज्यांनी आपलं जीवन पूर्ण, आता कालच माजी शहर प्रमुख कैलासवासी धनाजी बिरंजे यांचं निधन झालं, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं त्यांनी देखील आज असे अनेक शिवसैनिक आहेत की त्यांनी या पक्षासाठी मोठ्या प्रमाणात खस्ता खाल्लेले आहेत आणि म्हणून पुढच्या 2 वर्षानंतर मी त्यांना निश्चितपणे न्याय देईन अशी मी या ठिकाणी त्यांना ग्वाही देत आहे.